मी झोपून होतो, पण सगळ्या फोटो वगैरे व्हॉट्सअपवर येत होते, सगळे पाहत होतो. आणि ते ठीक नसल्यामुळं जावं की नाही, जावं की नाही. रावसाहेब पवार यांचा फोन आला होता की या म्हणून, तर एकदम समारोपाच्या टोकाला आलेला आहे. तर या ठिकाणी आपण बऱ्याच वेळापासून बसलेला आहात. सर्व महामानवांना अभिवादन करून आदरणीय रामचंद्रजी भरांडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. रामचंद्र भरांडे आणि चंद्रप्रकाश देगलूरकर या दोन नावामध्ये एक साम्य आहे. रामचंद्र आणि चंद्रप्रकाश याच्यामध्ये एक कॉमन आहे, चंद्र कॉमन आहे. रामचंद्र आणि चंद्रप्रकाश, तसं आम्ही दोघं बी फार चंद्रे आहोत. म्हणजे तुम्हाला वाटेल बा चंद्र नाव आहे आणि हे चंद्र म्हणजे शीतल आहे, पण आम्ही शीतल नाही, आम्ही शीतलचे चंद्र नाही, तर आम्ही चंद्रे आहोत. म्हणजे नो ॲडजस्टमेंट, नो कॉम्प्रोमाइज. विचाराच्या बाबतीमध्ये असेल किंवा आंदोलनाच्या बाबतीमध्ये असेल, कशाच्या बाबतीमध्ये नो ॲडजस्टमेंट, नो कॉम्प्रोमाइज. समाजासाठी अत्यंत तळमळीनं लढणारे रामचंद्रजी भरांडे हे एक लढाऊ नेतेच नाही, तर विद्वान असे वैचारिक जो ठेवा आहे महापुरुषांच्या विचारांचा किंवा सामाजिक बांधिलकीचा जो ठेवा आहे, तर हे वैचारिक नेतृत्व, एक आंदोलक संघर्षमय नेतृत्व असं समाजाला लाभणं ही फार दुर्मिळ गोष्ट असते. हजार कार्यकर्ते खपल्यानंतर एक नेता तयार होतो, तर तसं हे हजारोतला एक नेता आहे. म्हणून मी स्वतःही चळवळीमध्ये काम करणारा एक नेता आहे आणि एक नेता दुसऱ्या नेत्याच्या प्रेमात कधीच पडत नाही, पण मी रामचंद्र भरांडे यांच्या प्रेमात पडलो.
का? तर त्यांच्यामध्ये जी जिद्द आहे, जी सामाजिक तळमळ आहे, ती मी अगदी जवळून पाहिलेली आहे. तर असा नेता आपण वाढवला पाहिजे, जोपासला पाहिजे आणि आपण ते करत आहात. मी पाहतो, अनेक आंदोलनामध्ये पाहिलेलं आहे. आपण रामचंद्र भरांडे यांना जोपासण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये रामचंद्र भरांडे यांच्या चळवळीला यश आल्याशिवाय राहणार नाही, याची मी आपल्याला हमी देतो. कारण हे लढाऊ नेतृत्व आहे, हे कुणापुढं झुकणारं नेतृत्व नाही, कुणापुढं ॲडजस्टमेंट होणारं नेतृत्व नाही. सध्याचं सरकार हे फालतू सरकार आहे, त्यामुळं हे सरकार सगळ्यांना झुलवत ठेवण्याचं काम करते. कोणाचंच काम करायचं नाही, सगळ्यांना झुलवत ठेवायचं. एवढं मोठं मराठ्यांनी आंदोलन केलं, त्यांना सुद्धा यांनी शेवटी चॉकलेट देऊन झुलवण्याचंच काम केलेलं आहे. तर हे सरकार असंच आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण एकच निर्धार करायचा की हे सरकार घालवायचं, हे सरकार 100% घालवायचं, कोणत्याही परिस्थितीमध्ये ॲडजस्टमेंट करायचं नाही. दुसरा प्रश्न असा पडतो की आम्ही सरकार घालवू शकतो का, की आमच्यामध्ये ताकद आहे काय? निश्चितच आमच्यामध्ये ताकद आहे, आम्ही हे सरकार घालवू शकतो. एक मुंगी सुद्धा हत्तीला बेजार करू शकते, हे लक्षामध्ये घ्या. हे सरकार घालवल्याशिवाय, दुसरं सरकार आल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाहीत. यासाठी आपला लढा जारी ठेवावा. मी रामचंद्र भरांडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.